राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतील विज्ञान भवन इथं होणार राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांचं वितरण. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते उद्घाटन. अंतिम फेरीत सहभागी होणाऱ्या युवकांशी पंतप्रधान आज साधणार संवाद. जागतिक स्तरावरच्या समस्यांना संवादाच्या माध्यमातून एकत्रितपणे सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही, सोरोस प्रकरणी सभागृहात चर्चा करावी, केंद्रीय मंत्री JP Nadda. राज्यसभेत आजही जॉर्ज सोरोस प्रकरण आणि सभापती जगदीप धनखड यांच्यावरील अविश्वास ठरावाच्या मुद्द्यावरून विरोधकांचा प्रचंड गदारोळ. कामकाज उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत स्थगित. महाराष्ट्रात रेल्वेच्या विविध प्रकल्पांसाठी 1,64,000 कोटी रुपयांची तरतूद. नजीकच्या भविष्यात रेल्वे प्रवासात आमूलाग्र बदल होईल, केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत व्यक्त केला विश्वास. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण संस्था असलेल्या UNEPचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार जाहीर. संघर्षग्रस्त सिरियामधून केंद्र सरकारनं केली 75 भारतीय नागरिकांची सुखरूप सुटका. महिलांच्या क्रिकेटमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अखेरच्या सामन्यात प्रथम फलंदाजी करत ऑस्ट्रेलियाची संयमी खेळी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं.